नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी आले आहे bhayandar ला. आजसाठी वाण काय द्यायचा हा सर्वच महिलांना प्रश्न पडलेला असतो, तर तो तुमचा प्रॉब्लेम मी आज सॉल्व्ह करणार आहे. आज मी bhayandar ला आलेली आहे होलसेलच्या शॉपमध्ये. तिथे तुम्हाला बॅगमध्ये वेगवेगळे व्हरायटी मिळून जातील.
तुम्ही समोर पाहू शकता ते bhayandar स्टेशन आहे. bhayandar स्टेशनच्या अपोजिट साईडलाच ईस्टला हे प्लास्टिकचं wholsale मार्केट आहे. त्या wholsale मार्केटमध्ये
तर shree momaimaa collection म्हणून हे शॉप आहे. त्या शॉपमध्ये आपण आज व्हिडिओ करणार आहोत. तुम्ही पाहू शकता स्टार्टिंगला सर्व bags लावलेले आहेत, pouches आहेत. आता मध्ये जाऊया आणि आपण पाहूया त्यांच्याकडे काय काय व्हेरायटी आहे ते.
काहीतरी युनिक असं पीस आहे हा. कोणाला लग्न समारंभामध्ये किंवा हळदी कुंकू आलेलं आहे त्याच्यासाठी वाण द्यायचं असेल तर लेडीजला दिले तर लेडीज नक्कीच खुश होऊन जाणार. वाण देण्यासाठी हे सुद्धा खूप चांगलं आणि युनिक असं आयटम आहे, सुंदर आहे. हे सुद्धा तुम्ही हळदी कुंकूसाठी वाण म्हणून देऊ शकतात आणि ह्याच्यामध्ये आवडणारं असं वाण असणार आहे आणि युनिक असं आहे, काहीतरी वेगळं.
ये बड़ा भी है.
बॅग दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान अशी प्रिंट आहे, दोन्ही साईडनं प्रिंट आहे आणि पकडायलासाठी असं मजबूत असं आहे.
तुम्ही पाहू शकता शॉपमध्ये बॅगच्या इतके सारे व्हेरायटी आहेत, pouches आहेत,
जूटची बॅग.
क्लचेस वगैरे सुद्धा इथे मिळून जातील. तर आपण
पाहू शकता सुंदर असं हे पाऊच आहे. हे कसं आहे डझन? कसं आहे?
Two forty.
To forty का? ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स डिझाईन आपल्याला भेटून जातील. नेक्स्ट हे आहेत, हे सुद्धा खूप सुंदर असे पाऊच आहेत. एक आणि दोन असे चेन दिलेले आहेत साईडला. त्याच्यामध्ये वेगवेगळे आपल्याला डिझाईन्स इथे पाहायला मिळतील. हे सुद्धा असं वर्क छान असं छानपैकी वर्क केलेलं आहे. हे तीनशे साठ रुपये डझननी भेटणार आहे. और ये
ये सेम लखनवी पाउच इस
अच्छा, ये कौन सा है?
ये नहीं, ये लखनवी है.
ओके, हे सुद्धा तीनशे साठ तीनशे साठचे बारा पीस आपल्याला भेटून जातील इथे.
ये लखनवी कपडे में ये कैसे है?
हम्म वही भाव तीन सौ साठ.
अच्छा, हे लखनवी कपड्यामध्ये तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर असं आहेत pouches आणि ह्याची प्राइस तीनशे साठ रुपये ला बारा भेटणार आहेत, बारा पीस भेटणार आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याला भेटून जातील.
ऐसा कलर भी है.
तुम्ही पाहू शकता, छान छान असे कलर्स इथे अवेलेबल आहेत. तसंच खण कपड्यामध्ये सुद्धा pouches आहेत आणि खूप सुंदर असं आहे. आणि एक असे एक साई एकच चेन दिलेली आहे याला आणि मधून कपडा सुद्धा सुंदर आहे. आणि याची प्राइस किती आहे?
फोर ट्वेंटी बारह.
फोर ट्वेंटी, चारशे वीस रुपयाला बारा पीस ही आपल्याला इथे भेटून जातील.
हम्म
हे सुद्धा एक खूप सुंदर असं कलमकारी डिझाईन असते त्या पद्धतीने अशी छोटीशी डिझाईन आहे, प्रिंट आहे.
लेटेस्ट
दोन आपल्याला कप्पे भेटणार आहेत, एक आणि दोन असे कप्पे भेटणार आहेत. और इसका प्राइस कितना है?
फाइव फोर्टी का बारह.
अच्छा, पाचशे चाळीस रुपयाला बारा पीस हे भेटून जातील आणि खूप युनिक असं असं हे पॅटर्न आहे. ही सुद्धा एक बॅग सुंदर अशी बॅग आहे आणि सुंदर अशी याच्यावर डिझाईन दिसत आहे आपल्याला. आणि ह्याला सुद्धा दोन कप्पे आहेत. हा एक असा मोठाच्या मोठा कप्पा आहे आणि मागच्या साईडने सुद्धा असं एक चेन देऊन दिलेली आहे आणि एक असा कप्पा आहे, दोन कप्पे आहेत आणि आपल्याला आपल्या वस्तू, मोबाईल फोन वगैरे ह्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. और इसकी प्राइस कितने?
फोर एटी फोर एटी बारह.
अच्छा, चारशे ऐंशीला बारा पीस हे भेटणार आहेत आपल्याला. खूपच छान असं आहे.
ये
हे कसं आहे?
वही फोर एटी का बारह.
Four eighty. आणि ही सुद्धा तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी प्रिंट आहे आणि मोठीच्या मोठी अशी बॅग आहे. आणि पुढच्या साईडने एक चेनवाला कप्पा आहे आणि एक मध मधल्या साईडने कप्पा आहे आणि चारशे ऐंशीला बारा पीस आहेत. खूप छान आहे ना? बारा पीस चारशे ऐंशीला म्हणजे, आणि मोठी बॅग आहे ही. ह्या बॅगमध्ये आपण टिफिन वगैरे ठेवू शकतो, आपला मोबाईल pouches वगैरे राहू शकतात. अच्छा, आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी बॅग आहे, लखनवी कपड्यामध्ये आहे आणि सहाशे साठ रुपयाला बारा पीस भेटणार आहेत. आणि दोन असे कप्पे आहेत, एक मागच्या साईडनं आहे कप्पा चैनीचा आणि एक मधला असा कप्पा आहे. सुंदर अशी आहे, कुठे आपण फंक्शनला वगैरे सुद्धा आपण नेऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये इझिली आपल्या काही मेकअपचं वगैरे सामान ठेवायचं असेल ते सुद्धा राहू शकतो, मोबाईल फोन वगैरे ते सुद्धा राहू शकतो. काहीतरी युनिक असं पीस आहे हा. खण बॅग आहे ही, सरस्वतीचं असं छान अशी डिझाईन आहे ह्याच्यावर. आणि प्राइस किती आहे ह्याची?
सेवन ट्वेंटी बारह.
सेवन ट्वेंटी, सातशे वीस रुपयाला बारा पीस आहेत. खूप छान अशी आहे. आणि ह्याला सुद्धा दोन असे कप्पे दिलेले आहेत, एक मागच्या साईडनं चेन चेनीचा असा कप्पा आहे आणि एक मधला असा कप्पा आहे.
खूप सुंदर अशी आहे. आणि आता ही आपण हल्ली फंक्शनला वगैरे अशाच बॅगा आपण घेऊन जात असतो. खूप छान अशी आहे. कुठे जायचं असेल फंक्शनला वगैरे तर आपण इझिली आपण ही नेऊ शकतो. किंवा कोणाला लग्न समारंभामध्ये किंवा हळदी कुंकू आलेलं आहे त्याच्यासाठी वाण द्यायचं असेल तर लेडीजला दिले तर लेडीज नक्कीच खुश होऊन जाणार. ही सुद्धा मस्त पैकी एक छान अशी प्रिंट आहे, तुम्ही बॅगवर पाहू शकतात. आणि सेवन ट्वेंटी सातशे वीस रुपयाला बारा पीस भेटणार आहेत.
सेवन ट्वेंटी
तर पुढच्या साईडनं असं एक कप्पा दिलेला आहे चैनीचा आणि एक मध मधल्या साईडनं असा कप्पा दिलेला आहे. आणि ह्याचा बेल्टसुद्धा चांगला आहे, मजबूत आहे. आपण ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त सामान आपण ठेवू शकतो. मजबूत अशी बॅग आहे, खूप सुंदर आहे. पोटलीमध्ये सुद्धा ही सुंदर अशी डिझाईन आहे आणि फोर एटीला बारा पीस आहेत. खूप छान छान आहेत. पोटलीमध्ये तुम्हाला इथे खूप सारे व्हरायटीमध्ये डिझाईन्समध्ये पोटली भेटून जातील. आता आपण एक एक करून पाहूया. ही सुद्धा पोटलीमध्ये एक सुंदर अशी पोटली आहे आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असं त्याच्यावर काम केलेलं आहे आणि साईडला असं साईडला असं मण्यांची अशी डिझाईन केलेली आहे आणि खूप असं छान लुक येतो.
हाँ,
आपण फंक्शनला कुठे बाहेर जायचं असेल तर आपण ही पोटली अशी हातात असं हे करून जाऊ शकतो. मोबाईल मोबाईल वगैरे आपला ह्याच्यामध्ये राहू शकतो. ही एक पोटलीमध्ये सुंदर अशी डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं ह्याच्यावर ह्याच्यावर सुद्धा वर्क केलेलं आहे. और ये क्या है प्राइस इसकी?
सेवन ट्वेंटी बारह.
अच्छा, सातशे वीस रुपयाला बारा पीस येणार आहेत.
मोबाईल पाऊच है.
आणि मोबाईल ठेवण्यासाठी हे pouches आहेत, छान असे त्याच्यावर पाहू शकतात वर्कचं काम केलेलं आहे. साठ
सिक्स सिक्स्टी.
सातशे साठ रुपयाला सिक्स सिक्स्टी सहाशे साठ रुपयाला हे बारा पीस भेटणार आहेत. आणि आपण एक ओपन करून पाहू, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं आहे. याच्यामध्ये आपला मोबाईल राहील, आतून कपडा सुद्धा चांगला आहे. आणि अशी एक हे दिलेली आहे, नॉट दिलेली आहे, आपण इझिली असं.
पाठीमागे चेन है.
आणि पाठीमागे चेन सुद्धा दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान असं आहे. हळदी कुंकूला वाण देण्यासाठी हे सुद्धा खूप चांगलं आणि युनिक असं आयटम आहे, सर्वांना उपयोगी पडेल असं आयटम आहे. एक तुम्ही पाहू शकता ती सुद्धा एक स्लिंग बॅग आहे, सुंदर अशी. इथे ह्याच्यावर एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. छान असं एक, एक त्याला एक कप्पा आहे.
दो कप है।
दो आहे का? एक पुढच्या साईडनं असं कप्पा आहे चैनीचा आणि एक मधल्या साईडनं कप्पा आहे. आतून कपडा सुद्धा चांगला आहे आणि एक छान अशी नॉर दिलेली आहे. खूप छान अशी स्लिंग बॅग आहे. आणि टू हंड्रेडच्या कॉ ह्याच्यामध्ये टू हंड्रेडच्या रेटमध्ये ही अशी पोटली आहे. खूप सुंदर अशी आहे, हेवी क्वालिटीमध्ये ही पोटली आहे. टू हंड्रेड याची प्राईस आहे आणि खूप छान असा याचा कपडा आहे. तुम्ही पाहू शकता. असं असं पकडायलासाठी असे हे मणी लावलेले आहेत तिथे आणि दोन्ही साईडनं असे नॉर्थ आहे. खूप छान वाटते. हे सुद्धा हेवी क्वालिटीमध्ये वन ट्वेंटीला एक पीस येणार. ही सुद्धा खूप सुंदर अशी पोटली आहे. असे तुम्ही पाहू शकता. तसेच साईडनं असं मणी दिलेले आहेत आणि आतून कपडा सुद्धा चांगला आहे. तुम्ही पाहू शकता. तसंच हे तुम्ही पाहू शकता साडी कवर आहेत. और ये कैसे है?
फोर एटी बारह बारह
फोर एटी में बारह पीस.
चौबीस।
फोर एटी में बारा पीस येणार आहेत आणि कपडासुद्धा सुंदर आहे. हे सुद्धा तुम्ही हळदी कुंकूसाठी वाण म्हणून देऊ शकतात. आणि ह्याच्यामध्ये अच्छा
ये बारह भी है, मोटी साइज सेवन ट्वेंटी बारह, एक कवर बारह
सेवन ट्वेंटी बारा. ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे ही साडी कवरमध्ये आणि सेवन ट्वेंटीला बारा पीस येणार आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये साडी कवरमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रिंटमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे साडी कवर पाहायला मिळतील आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे याची. हे सुद्धा वाणसाठी, हळदी कुंकूच्या वाणसाठी काहीतरी वेगळं असं युनिक असं असणार आहे. तुम्ही पाहू शकता साडी कवरमध्ये सुद्धा हे हे पहा किती किती सारे वेगवेगळे डिझाईन्स आहेत, वेगवेगळे कलर्समध्ये, वेगवेगळ्या प्रिंटमध्ये तुम्ही पाहू शकतात.
सिंगल वाले।
वाणसाठी हे सुद्धा एक युनिक असं वस्तू आहे. ज्वेलरी बॉक्स आहे आणि ह्याच्यामध्ये ओपन केल्यानंतर हे पहा मधल्या साईडनं इथे आपण ह्याच्यामध्ये आपली ज्वेलरी किंवा टॉप्स वगैरे ह्याच्यामध्ये ठेवू शकतो आणि इझी टू आपण कॅरी करू शकतो. खूप चांगली अशी क्वालिटी आहे असं आपण पकडू शकतो आणि खूप सुंदर अशी प्रिंट आहे ह्याच्यावर आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. तिला बारा पीस येणार आहेत आणि हळदी कुंकूला आपण हे लेडीजला दिलं तर हे त्यांना खूपच असं आवडणारं असं वाण असणार आहे आणि युनिक असं आहे, काहीतरी वेगळं. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सुंदर सुंदर वेगवेगळे कलर्स ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. वेगवेगळे कलर्स याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातील. तुम्ही पाहू शकता जूट जूटमध्ये अशी बॅग आहे, अशी प्रिंट केलेली आहे, दोन्ही साईडला आहे प्रिंट. आणि सिक्स हंड्रेड काय ना, सिक्स हंड्रेडला बारा आहे. हे सुद्धा आपण हळदी कुंकूसाठी देऊ शकतो. असे चेन सुद्धा आहे याला. आणि त्याच्यामध्ये अजून एक ही अशी प्रिंट केलेली आहे, दोन्ही साईडनं अशी प्रिंट आहे आणि असं हँडल ह्याला दिलेलं आहे. इसका कितना प्राइस है?
सेवन एटी बारह.
अच्छा, आणि हे खादी आहे.
ये ये खादी कपड़ा है.
अच्छा, आणि हे खादी कपड्यामध्ये ही सुंदर अशी बॅग दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी प्रिंट आहे, दोन्ही साईडनं प्रिंट आहे आणि पकडायलासाठी असं मजबूत असं हँडल आहे. चेन सुद्धा दिलेली आहे. सातशे ऐंशीला बारा पीस आहे. हे सुद्धा आपण वाणसाठी देऊ शकतो.
दीदी किधर गई?
दीदी गई सो गए.
तुम्ही पाहू शकता बँगल्स ठेवण्यासाठी सुद्धा असं एक छान असं पाऊच
क्या है, किसका बिल बना रहे हैं?
देख मिला ना.
आहे.
अरे एक दोस्त का काम है,
तो बुक ही ले. हाँ.
मस्त अशी बॅग आहे, तुम्ही पाहू शकता.
कंपनी में बिल देना.
तुम्ही पाहू शकता छान असं दोन्ही साईडला असं हे दिलेलं आहे, बँगल्स ठेवण्यासाठी कप्पे दिलेले आहेत आणि आपण इझिली ह्याच्यामध्ये बँगल्स आपले ठेवू शकतो. कुठे जायचं असेल तर वेळेवर आपल्याला बँगल्स शोधायची गरज नाही आहे. ह्या कप्प्यातनं असं काढलं आणि वेअर केलं, झालं. इझी टू वेअरची एक झटपट आपल्याला करण्यासाठी छान असं युनिक असं आयटम आहे आणि लेडीजसाठी तर खूप युजफुल असं आयटम आहे.
कप्पा पण मस्त आहे.
खूप छान असं आहे आणि बारा पीस आपल्याला नऊशे रुपयाला भेटणार आहेत. ह्याच्यामध्ये एकचा, दोनचा, तीनचा आणि चारचा असे कप्प्याचं चारही आप ह्यांच्याकडे सायझेस अवेलेबल आहेत आणि जसे सायझेस वाढत जाणार तसे त्याचे प्राईससुद्धा वाढत जाणार. ही सुद्धा वाणसाठी खूप छान असं युनिक असं वाण असणार आहे. हळदी कुंकासाठी खूप छान असं युनिक असं वाण असणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असं प्रिंट केलेलं टिफिन बॅग आहे. नऊशे रुपयाला बारा पीस आहेत आणि मधून कपडा सुद्धा खूप छान असा आहे. एकच कप्पा आहे असा चैनीचा आहे का?
पॉकेट है.
अच्छा, इथे समोरच्या साईडनं असं पॉकेट आहे आणि एक असा चैनीचा कप्पा आहे मधल्या साईडनं. याच्यामध्ये आपल्याला टिफिन इझिली राहू शकतो. खूप सुंदर अशी बॅग आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंटमध्ये तुम्हाला बॅग मिळून जातील. हे सुद्धा युनिक असं वाण हो होऊ शकतं.
आणि हे ब्लाऊज कवर आहे, सत्तर रुपये पर पीस आहे. बारा आपल्याला घ्यायचे असतील तर सहाशे साठ रुपयाला बारा भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकता तिकडे असं एक चेनीचा कप्पा दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपले आरामात दहा ते बारा ब्लाऊज राहू शकतात. चांगलं असं स्टोरेजवालं असं हे ब्लाऊजचं हे असणार आहे. आणि असं छान अशी इथे एक असं पायपिंगची अशी लाईन एक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान अशी इथे सुद्धा केलेली आहे आणि सुंदर अशा वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आपल्याला इथे भेटून जातील. तसंच सिंगल साडी ठेवण्यासाठी सुद्धा एक कवर आहे आणि हे सुद्धा एक युनिक म्हणून युनिक असं वाण आहे. और बारा कैसे है?
One fifty,
One fifty one fifty रुपीजला बारा पीस भेटणार आहेत.
two forty,
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये अजून थोडी चांगली क्वालिटी घ्यायची असेल तर टू फोर्टीचे बारा पीस. आणि तुम्ही पाहू शकतात अशी मागच्या साईडने असं प्रिंट दिलेली आहे. आणि आधी आपण दाखवलं वन फिफ्टीचे ते प्लेन येणार आहे. प्रिंटमध्ये घ्यायचं असेल तर two two forty two forty आणि वन फिफ्टीमध्ये वन फिफ्टीचा आहे तो प्लेन येणार आहे आणि प्रिंटमध्ये येणार आहे तो टू फोर्टीचा येणार आहे.
two forty,
हे कैसे आहे?
three hundred.
Three hundred, तीनशे रुपयाला बारा पीस येणार आहे. तुम्हाला ट्रान्सपरंट असं भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता तिथे असं लेस लावलेली आहे,
Less वाले फैंसी है।
फॅन्सी टाईपमध्ये असं हे असणार आहे आणि ट्रान्सपरंट असणार आहे. हे सुद्धा तुम्ही एक साडी कवर पाहू शकतात, हेवी क्वालिटीमध्ये आहे. नाईंटी रुपीज पर पीस आहे आणि तुम्ही पाहू शकतात सुंदर अशी लेस दिलेली आहे साईडला, चारी साईडला अशी लेस दिलेली आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. जर तुम्हाला हेवी क्वालिटीमध्ये साडी कवर घ्यायची असतील तर तुम्ही हे बाय करू शकतात. मधला कपडा सुद्धा तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर असं आहे. तसंच तुम्ही पाहू शकता त्यांच्याकडे bags सुद्धा आहेत अशा, या सुद्धा तुम्हाला wholsale रेटमध्ये भेटून जातील. कोणाला गिफ्ट द्यायचं असेल त्याच्यासाठी हे तुम्हाला bags आहेत, या सुद्धा bags इथे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला बल्कमध्ये खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला wholsale रेटमध्ये सर्व काही वस्तू भेटून जातील. ही सुद्धा सुंदर अशी बॅग आहे, तुम्ही पाहू शकता. ट्वेंटी रुपीज पर पीस और डझन में लेंगे तो
One fifty six.
One fifty six one fifty सिक्सला dozen ह्या बॅग पडतील तुम्हाला आणि पर पीस ट्वेंटी रुपीज. आपल्याला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर अशा जास्त क्वांटिटीमध्ये bags घ्यायचे असतील तर इथे खूप खूप सारे प्रिंटमध्ये, कलर डिझाईनमध्ये तुम्हाला इथे बॅग मिळून जातील. छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत बॅग इथे अवेलेबल आहेत आणि ते सुद्धा wholsale दरामध्ये.
तुम्ही पाहू शकतात ह्या सर्व pouches व्यतिरिक्त यांच्याकडे अशा सुंदर सुंदर bags सुद्धा आहेत मोठ्यामध्ये, या सुद्धा तुम्ही बाय करू शकतात. भरपूर सारे यांच्याकडे प्रोडक्ट्स आहेत. आपण एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही कव्हर करू शकत नाहीये. तसंच रिटर्न गिफ्ट देण्यासाठी तुम्ही पाहू शकता जसं कंपोस्ट किंवा pouches हे सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. असे क्लचेस सुद्धा आहेत फॅन्सीमध्ये, हेवी क्वालिटीमध्ये. अशा bags आहेत. छोट्या मुलांना बड्डेसाठी रिटर्न गिफ्ट देण्यासाठी हे सुद्धा pouches आहेत, तुम्ही पाहू शकता. हे कैसे आहे भैया pouches?
One eighty बारा.
एकशे ऐंशी रुपयाला बारा पीस आहेत, तुम्ही पाहू शकतात असे प्लेनमध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर्स, डिझाईन, प्रिंटमध्ये भेटून जातील. जर कोणाला रिटर्न गिफ्ट्स वगैरे द्यायचं असेल बड्डेसाठी वगैरे, खूप सारे प्रोडक्ट्स यांच्याकडे रिटर्न गिफ्टसाठी अवेलेबल आहेत.
सो मंडळी, तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. हळदी कुंकूसाठी वाण, हळदी कुंकूच्या वाणासाठी खूप छान छान असे ह्यांच्याकडे प्रोडक्ट आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि तेही रिजनेबल रेटमध्ये आहे. सो ह्या हळदी कुंकूसाठी वाणसाठी तुम्ही नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच सर्व प्रोडक्ट्स आवडून जातील. आणि bhayandar स्टेशनपासून bhayandar स्टेशनपासून एकदम समोरच्या गल्लीमध्येच आहे, वॉकिंग वॉकिंग डिस्टन्सवरच आहे. जास्त आपल्याला चालायची पण गरज नाही आहे, समोरच असं wholsale मार्केट आहे. तर तुम्ही नक्की या, लांब जाण्यापेक्षा इथे जवळच bhayandar मध्ये या आणि हळदी कुंकूसाठी छान छान असे वाण खरेदी करा. सो मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की मला सांगा कमेंट करून. कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.